बाजीप्रभू देशपांडे यांचे बलिदान. शिवाजी महाराजांनी अफजलखानचा कायमचा काटा काढला. त्याचा कोथळा बाहेर काढला. खानांची फौज जीव मुठीत घेऊन माघारी पळाली. खानाची दौलत लुटली गेली होती. शिवाजींच्या पराक्रमाचा धसका आदिलशहाने घेतला. शिवाजी महाराजांना आवरायचे कसे या एकाच प्रश्नाने त्याची झोप उडाली होती. विजय मिळाला म्हणून शिवराजे विजय उत्सव साजरा करीत बसले नाहीत. ते कधी शांत बसत नव्हते. विश्रांती त्यांना ठाऊकच नव्हती. त्यांनी कराडपासून ते कोल्हापूरपर्यंतचा प्रांत स्वराज्यात सामील करून घेतला. पन्हाळगड हस्तगत केला. जिकडे तिकडे शिवाजींची गौरवगाथा गायली जात होती. अशावेळी आदिलशहाने सिद्दी जोहर या पराक्रमी सरदारास शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी पन्हाळगडाकडे पाठवले. सिद्दी जोहर हा प्रचंड सैन्य, तोफा, दारुगोळा घेऊन पन्हाळगडाकडे निघाला. त्याने पन्हाळगडाला घेरा घातला. जी चूक अफजल खानाने केली होती ती जोहरने टाळली. शिवाजीराजे पन्हाळगडावरती होते. किती दिवस किल्ल्यात दडून बसतील? एक ना एक दिवस बाहेर पडावेच लागणार आहे. शिवाजींची वाट पाहत किल्ल्याभोवती वेढा घातला. दोन महिने होत आले असतील तरी कोणीही माघार घेत नव्हते. गडावरचे धान्य संपत होते. शिवाजी महाराजांना आता कसे करायचा असा प्रश्न पडला होता. शरण जाणे तर शक्यच नव्हते. मग आता एकच मार्ग उरला आहे, तो म्हणजे गनिमी काव्याच्या आधारे किल्ल्यातून निसटायचे. ते निवडक मावळ्यासह निसटले. ते विशालगडाच्या दिशेने निघाले. इकडे शिवाजी किल्ल्यातून बाहेर पडल्याचे सिद्धीच्या लक्षात आले होते. त्याने सैन्यास पाठलाग करण्याचा आदेश दिला. अफाट सैन्य शिवाजींना पकडण्यासाठी पळू लागले. मावळ्यांनी घोडखिंडीत उभे राहून रस्ता अडवून ठेवला. मागून सिद्धीचे सैन्य येत होते. बाजीप्रभू देशपांडे शिवाजी महाराजांना म्हणाले, राजे, या खिंडीत मी शत्रूंना थोपवून धरतो. तुम्ही विशालगडावरती जा. तिथे जाऊन तोफेचा आवाज करा. तेव्हाच हा खिंडीचा रस्ता खुला होईल. राजे जायला तयार होईनात. तितक्यात सिद्धीचे सैन्य खिंडीकडे येत असल्याचे लक्षात आले. आता विचार करायला वेळ नव्हता. राजे निसटले. बाजीप्रभू आणि इतर मावळ्यांनी खिंड अडवून धरली. अंगावरती तलवारीचे वार होत होते. अंगावरचे मांस लोंबकळत होते. तरीही मावळे लढत होते. बाजीप्रभू झुंज देत होते. अखेर तोफाचा आवाज आला. शिवाजीराजे गडावरती सुखरूप पोहोचले. हे ऐकून बाजीप्रभूंनी प्राण सोडले. स्वामी कार्य निष्ठेने पार पडले. बाजीप्रभूंनी तसेच अनेक मावळ्यांनी आत्मबलिदान करून स्वराज्य स्वराज्याप्रती निष्ठा व्यक्त केली. या बलिदानामुळेच घोडखिंडीचे नाव बदलून पावनखिंड असे ठेवण्यात आले. त्यांचे बलिदान अमर झाले.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.